माझी अकोळनेरला 5 एकर वडिलोपार्जित शेती आहे. आता मुलांचं शिक्षण वगैरे झाल्यामुळं माझे मिसेस मला म्हटली, आता घरी बसून काही काम नाही, शेतामध्ये मी काहीतरी करते, काहीतरी मला व्यवसाय करून द्या. त्यासाठी मी महाराष्ट्र बँकेचं 25 लाख रुपये लोन घेतलं आहे आणि लोन करून तिला मी तो व्यवसाय टाकून दिला आहे.
माझ्याकडे जरबेरा पॉलीहाऊस आहे, 22 गुंठे. 2 वर्षापासनं हे पॉलीहाऊस चालवते मी. माझ्या निगराणीखाली मी स्वतः दिवसभर इथे थांबून फवारा, शावरिंग, खतं सोडणे हे सगळे कामं मी स्वतः करते. फुलं काढणे पण मीच करते. पॅकिंग वगैरे सर्व स्वतः करते. 2000 ते 3000पर्यंत फुलं निघतात. हैदराबाद, बडोदा, नागपूर, कल्याण, पुणे अशा मार्केटला सेल होतात.
असं वाटलं होतं की एवढे पैसे लावल्यानंतर जर हा व्यवसाय नीट चालला नाही तर कसं होईल, परंतु तिने अगदी यशस्वीरित्या 2 वर्षापासून हे पॉलीहाऊस व्यवस्थित चालवले.